अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे. जे कोण रेग्युलर माझे व्हिडिओज बघतात आणि ज्यांना कोणाला कुंचम घेण्याची इच्छा आहे पण महाग असल्यामुळे घेणं शक्य होत नाही आहे, तर त्यांच्यासाठी लूटलो ऑफर आहे ही. तर कुंचम जो आहे तो आपल्याकडे अवेलेबल बऱ्याच मोठ्या संख्येमध्ये झालेला आहे. एक 50-60पर्यंत कुंचम माझ्याकडे आता स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. तर ज्यांना कोणाला कुंचम घ्यायचं आहे त्याने लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर बुकिंग करू शकता. तर ही जी ऑफर आहे, ही जी रेट आहे कुंचमचा, हा रेट तुम्हाला बाहेर कोणीच देणार नाही. आणि यूट्यूबवर, पूर्ण यूट्यूबवर मी चॅलेंज देतो तुम्हाला, हा एवढ्या रेटमध्ये कोणीच तुम्हाला कुंचम देणार नाही. पण आपल्याकडे खूप कमी रेटमध्ये कुंचम आता उपलब्ध आहे. तर बऱ्याचशा ताईंची अशी रिक्वेस्ट होती की 3 इंचामध्ये कुंचम घेऊन या, छोटा कुंचम घेऊन या. तर त्यांच्या रिक्वेस्ट खातीर मी हा कुंचम, छोटा कुंचम मागवलेला आहे, स्टॉकमध्ये आणलेला आहे. तर ज्यांना कोणाला आता कुंचम घ्यायचा आहे ह्या इतक्या कमी रेटमध्ये, त्याने लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करू शकता. आणि या कुंचममध्ये काय काय भेटणार आहे, प्राईस काय असणार आहे ते मी सगळं तुम्हाला सांगते. तर हा 3 इंचाचा कुंचम आहे. त्याचबरोबर तुम्हाला साहित्य जे भेटणार आहे ते आहे कवड्या, गोमती चक्र, कमळगट्ट्याच्या बिया, गुंजा आणि बांगड्या 3 कलरच्या, लाल, हिरव्या आणि पिवळ्या, ह्या 3-3 संख्येमध्ये तुम्हाला भेटणार आहे. पहिलं मी जो 4 इंचा कुंचम देत होते त्यामध्ये 5-5 संख्येने देत होते, पण हा छोटा कुंचम असल्यामुळे त्यामध्ये साहित्य पण मी कमीच देणार आहे. आणि ह्याची जी प्राईज असणार आहे ती आहे 650 रुपये प्लस शिपिंग एक्स्ट्रा असणार आहे. अप टू 1 kg महाराष्ट्रामध्ये 80 रुपीज शिपिंग आहे आपल्याकडे आणि महाराष्ट्राच्या बाहेर वेगळी शिपिंग लागू होणार आहे. तर वाट कसले बघताय, लवकरात लवकर नंबर घ्या आणि मला व्हॉट्सअप करा आणि तुमची ऑर्डर प्लेस करा. गणपतीच्या आत जेवढे पॉसिबल मला आहेत तेवढे मी कुंचम सेंड करणार आहे, डिस्पॅच करणार आहे, कारण गणपतीसाठी मी गावाला जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमची ऑर्डर द्या, जेणेकरून लवकर पोच.